एकीकडे लव जिहादला बळी पडलेल्या उरणच्या यशस्वी शिंदेचे प्रकरण ताजं असतानाच दुसऱ्याच दिवशी धारावीमध्ये अरविंद वैश्य या Hindu युवकाची जिहाद्यांनी हत्या केल्याची माहिती समोर आली. संपूर्ण प्रकार हा पोलिसांसमक्ष घडल्याने येथील नागरिकांकडून स्थानिक पोलीस प्रशासनावर आरोप होताना दिसत आहेत. VishwahinduParishad आणि बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी तर Dharavi पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन केलं होतं. धारावीत त्या रात्री नेमकं काय घडलं तो संपूर्ण घटनाक्रम आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मोये, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. केवळ दोन जणांमधील वाद सोडवल्याच्या कारणावरून अरविंद वैश्य या Hindu युवकाची काही जिहाद्यांनी छातीत चाकू भोसकत निर्घृणपणे हत्या केल्याची घटना ही धारावीत घडली. मिळालेल्या एफ I आरनुसार रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी राजीव गांधी नगर Dharavi येथे सदर घटना घडली असून आरोपी नियाज शेख अर्थात अल्लू व आरिफ यांच्या विरोधात Dharavi पोलीस स्थानकात कायदेशीर तक्रार नोंदवण्यात आली आहे. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी अरविंद यांचे भाऊ शैलेंद्र कुमार वैश्य व समस्त Hindu बांधवांनी केली होती. विशेष म्हणजे एफ I आरमध्ये आरोपी म्हणून दोघांचीच नावं होती, मात्र अरविंद वैश्यच्या हत्येमागे सात ते आठ आरोपी हे सामील असल्याचे VishwahinduParishad व बजरंग दलच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे पोलिसांची भूमिका ही संशयास्पद असल्याचा आरोप हा स्थानिक पोलीस प्रशासनावर केला जातोय. अरविंद वैश्य हा एका मेडिकलमध्ये कामाला होता. त्याच्या मिळणाऱ्या उत्पन्नावर घरचा खर्च हा चालायचा. शैलेंद्र कुमार यांनी केलेल्या तक्रारीनुसार रविवारी रात्री मित्र राकेश कदम याने अरविंद यास अल्लू, आरिफ, शुभम, शेर अली हे मारत असल्याची माहिती फोनवरून दिली. वास्तविक या चारही जणांचा वाद हा सिद्धेश व त्याच्या वडिलांसोबत होता. वाद मिटवण्यासाठी अरविंद याने मध्यस्थी केली तेव्हा त्यालाही आरोपींनी मारहाण केली. याची तक्रार नोंदवण्यासाठी अरविंद आणि सिद्धेश हे Dharavi पोलीस स्थानकात गेले होते. त्यानंतर अरविंद हा पोलिसांसह धारावीतील राजीव गांधी नगर येथे येत असताना एका गल्लीत अल्लू व आरिफने हातातील चाकू हा अरविंदच्या छातीत भोसकला. त्यात अरविंद हा गंभीर जखमी झाला. तेव्हा पोलिसांनी अल्लू यास पकडले, मात्र सायन हॉस्पिटल येथे उपचारादरम्यान डॉक्टरांनी अरविंदला मृत घोषित केलं. या संदर्भात पोलिसांत तक्रार केली असता आरोपी नियाज शेख व आरिफ यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम एकशे तीन दोन, कलम तीनशे एकावन्न दोन व कलम तीन पाच ठोठवण्यात आले आहेत. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेजही समोर आले असून यात अरविंद वैश्यवर नेमके किती जणांनी धावून आले आणि किती जणांनी त्याच्यावर जीवघेणा हल्ला केला हे स्पष्टपणे दिसते. या प्रकरणाला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय असे समाजवादी पक्षाच्या अबू आझमींसारख्या अनेकांचं मत होते. मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी अरविंदची अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यावेळी मोठा जनसमुदाय हा अरविंदच्या अंत्ययात्रेला उपस्थित होता. पोलिसांच्या कडक बंदोबस्तात ही अंत्ययात्रा राजीव गांधी नगरहून Dharavi Hindu स्मशानभूमीकडे येत होती.
तेव्हा अंत्ययात्रेच्या मागच्या भागावर काही धर्मांधांनी इमारतीच्या गच्चीवरून दगडफेक करत वातावरण चिघळवण्याचा प्रयत्न केला. यात तीन ते चार जण हे जखमी झाले, गाड्यांचेही नुकसान झालं. विशेष म्हणजे अंत्ययात्रेतील महिलांनीच पुढाकार घेऊन हल्लेखोरांना जेरबंद करत पोलिसांच्या स्वाधीन केल्याचं यावेळी निदर्शनास आलं. मिळालेल्या माहितीनुसार या सर्व प्रकारादरम्यान परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला असता त्यात बजरंग दलाचे चार कार्यकर्ते जखमी झाले. करण पटेल, रुपेश गाली आणि इतर दोघे जण. तथापि प्रशासनात बसलेले झारीतले शुक्राचार्य हे कोण आहेत ते गृह खात्याने शोधून काढलं पाहिजे आणि त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी विश्व Hindu परिषदेकडून करण्यात येत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.